समाधानी आम्ही आमुची कोणती न कामना, हाच जन्म हाच पंथ लाभावा पुन्हा पुन्हा. संत परिभावे आम्ही ऐसे कीर्तिवंत, संत परिभावे आम्ही ऐसे कीर्तिवंत. वारी संगे जाई पंढरी तोची जगी पुण्यवंत, वारी संगे जाई पंढरी तोची जगी पुण्यवंत. मंत्रतंत्र ठावन आम्हा ठाव एक भगवंत, मंत्रतंत्र ठावन आम्हा ठाव एक भगवंत. वारी संगे जाई पंढरी तोची जगी पुण्यवंत, वारी संगे जाई पंढरी तोची जगी पुण्यवंत.
जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
पांडुरंगा,
जय राम कृष्ण हरी,
पांडुरंगा,
जय जय राम कृष्ण
पांडुरंगा.
विठ्ठला पांडुरंगा.
जय हरी.
जय हरी, जय हरी.
भाऊ, आटपला असेल तर चला आमच्या वाड्यावर.
हा. वाड्यावर?
हो.
कशासाठी?
आता कशाला म्हणजे काय, तुम्ही या वडगावात नवीनच हाय, तेव्हा या वडगावात तुमचा मानपान ठेवला बिगर राहू वय आम्ही. जोपर्यंत तुम्ही या वडगावात हाय तोपर्यंत आमच्या वाड्यावरच राहायचं ना आमच्या घरी जेवायचं बघा.
धन्यवाद बाबा, धन्यवाद. पण आम्ही पडलो संन्याशी माणसं, कोणाच्या हातचं खाणं पिणं आम्हाला वर्ज्य आहे हो. आणि विशेषतः बायकांच्या हातचं तर आम्ही खाऊच शकत नाही.
वय.
राग मानू नका, पण आमचा खुबा गुरव आहे ना, तो बापडा वाढतो आम्हाला जेवायला. हा, आता राहिला राहण्याचा प्रश्न. पांडुरंगाची छत्रछाया आहेच आमच्या डोक्यावर.
भाऊ, या यायला आपल्या वाऱ्याचं काही खरं नाही बघा.
कर
बघा ना, आता आषाढ तोंडावर येऊन ठेपलाय तरी आपण अजून इथंच.
अरे धोंडीबा, तू कशापायी काळजी करतोस?
म्हणजे
आणि त्या पांडुरंगाला बी काही काम ठेवा. आणि आपल्या वारीमध्ये खंड पडण्याचा प्रश्नच येत नाही.
कस?
अरे गड्यांनो, वारी म्हणजे काय फक्त यात्रा नव, वर्षभर केलेल्या पापपुण्याची ती परीक्षा असते.
खरे आहे.
खरे.
आणि बरं का, हे पुण्य समजानाच लाभत नाही. हा. <laughs> म्हणजे कसं आहे बघा, जयाची या कुळी पंढरीची वारी, बर का, जयाची या कुळी पंढरीची वारी, विठोबा त्याचे घरी बाललीला करी.
वा.
विठोबा त्याचे घरी बाललीला करी, फेडीत पाप ताप, फेडीत पाप ताप, पोखीत तिरीचे पाद्य, समुद्रा जाय आप गंगेचे जैसे.
वा.
यावर मला एक प्रसंग आठवला.
कोणता?
या इथं जवळच ना गहिनीनाथाचा एक गड आहे.
असं.
त्याच्यावर एक महापुरुष राहतात, यादव बाबा.
बर.
बर.
अच्छा.
त्यांना आलेली ती प्रचिती आहे.
हा.
म्हणजे बघा असं झालं, एके ठिकाणी भजन कीर्तन करून यादव बाबा आणि त्यांचं समद शिष्यगण परत गडाकडे निघाले.
बर.
रात्रीची वेळ होती, पण त्या अंधारामध्ये, त्या किर रात्रीमध्ये वाट भटकलं ना,
अरे देवा.
बाबा,
काही कळना झालं. अरे कुठं जावं, काय करावं. पण यादव बाबा अंध असून सुद्धा त्यांच्या ध्यानात ते आलं.
वा.
ते म्हणाले, बाबांनो या माझ्या माग.
वा वा.
आणि ते घेऊन गेले समद्यांना एका देवीच्या देवळात.
असं.
त्यांनी देवीला साकडं घातलं. हे समदे भुकेले झाले होते, झोपा येत होत्या, काय करावं कळत नव्हतं रे. पण बाबांनी देवीला साकडं घातलं आणि काय चमत्कार झाला बघा. त्या गावचा पाटील अन्न घेऊन यांच्या बरोबर घेऊन उभा राहिला. का? तर त्या देवीनं पाटलाला स्वप्नात दृष्टांत दिला होता.
असं.
असं आहे बाबा, देवाची लीला फार वेगळी असते.
खरे खरे.
का कोण जाणे, पण आज मला यादव बाबाची फार आठवण येते. जायला हवं त्यांच्याकडं, जायला हवं.
काय झालं बाबा?
काय नाही र, उचकी लागली. अरे कोणीतरी आठवण काढली वाटतं.
बर.
असंच असतं बघ, दूर असो वा जवळ, यालाच म्हणतात ऋणानुबंध. गड्या, आता इथला उत्तराधिकारी लवकरच गडावर पोचणार आहे बघ.
काय रे बाबा?
बाबा नमस्कार करतो.
आलास लेकरा? अरे किती वाट बघायला लावलीस. हा वामना, खरं सांगू, अरे या आंधळ्या डोळ्यांनी तुला बघतोय र.
हा? हा.
<laughs> या पंचक्रोशीत तुझ्या वाणीला भगवंताचं दर्शन घडलं र. ज्याची मी वाट पाहत होतो तो दिवस आता जवळ आलाय. आता तूच माझा आणि या गडाचा उत्तराधिकारी आहेस. अरे वामना, ही सगळी जबाबदारी तुला सांभाळायची आहे.
नाही नाही बाबा, अहो तेवढी माझी पात्रता नाही हो.
<laughs> अरे लेका, तुझी पात्रता ही मला जास्त माहिती आहे. तेव्हा आता गणिनाथांची ही समधी जबाबदारी आता तुझ्यावर आहे. ब्रह्मचारी बाबांनी जी एकेकाळी माझ्यावर सोपवली होती.
ब्रह्मचारी बाबा?
होय, माझे गुरु.
हा हा.
गणिनाथ महाराजांनी स्वप्नात येऊन त्यांना दृष्टांत दिला आणि सांगितले की चिंचोली गावात समाधी क्षेत्री जी हिंसा चालू आहे त्याला तू आळा घाल. पूर्वी त्या ठिकाणी मुसलमानांचा ताबा होता. ब्रह्मचारी बाबा तिथे आले, पण काही केल्या मुसलमानांनी त्यांना समाधीचं दर्शन घेऊ दिलं नाही. बाबांनी हट्ट धरला आणि तिथेच नामस्मरण करण्यास सुरुवात केली. <laughs> आणि एके दिवशी नाथ माऊलींनी त्यांना दृष्टांत दिला आणि सांगितले, हा हा आता बाबा ना, काय सांगत होतो रे मी? हा, ते म्हणाले गावाच्या पूर्वेला निवडुंगाच्या वनामध्ये माझ्या पादुका आहेत.
आणि स्वप्नात दृष्टांत दिल्याप्रमाणे त्या ठिकाणी पादुका आणि मुद्रा सापडल्या. गावकऱ्यांनी त्याच ठिकाणी नाथांचे समाधी मंदिर बांधले. तेच हे स्थळ हो, तेच हे स्थळ, तेच हे स्थळ. अनेक वर्ष ब्रह्मचारी बाबांनी नाथांची सेवा केली आणि पुढील जबाबदारी माझ्यावर सोपवून ते कायमचे पंढरपूरला निघून गेले. आणि जाण्याआधी हेही सांगून गेले की वामन नावाचा एक संत ही जबाबदारी स्वीकारण्यासाठी येईल. वामना, वामना, अरे तू चिंता करू नकोस, चिंता करू नकोस. नाथांना तुझ्याकडून फार मोठं कार्य करून घ्यायचं आहे. गंभीर राहा. <laughs> आणि हे कार्य साधं सुद्धा नाहीये, समाज प्रबोधनाचं कार्य आहे. आणि हे कार्य फक्त नाथांचे सच्चे भक्तच पार पाडू शकतील आणि जगाला अभिमानाने सांगू शकतील की या पहा, श्री क्षेत्र गहिनीनाथ गडाचे सप्तदायिक पाईकांचे कार्य करू शकतात. हे रामराजाचे वारस आणि वारकरी संप्रदायाचे खऱ्या अर्थाने पाईक आहेत, वारस आहेत.
बाबा, जसा नाथांचा आदेश, आशीर्वाद द्या.
वामना, <laughs> उठ.
पुढे भाऊंनी ती जबाबदारी मोठ्या निष्ठेने एखाद्या व्रताप्रमाणे सांभाळली. भाऊंनी गहिनीनाथांचं उच्च शिखर बांधलं आणि ते दाखवण्यासाठी यादव बाबांना खास घोड्यावर बसवून तिथं नेलं. आंधळ्या डोळ्यांनी सुद्धा डोळं भरून बाबांनी ते मंदिर न्याहाळलं आणि नाथांची जबाबदारी योग्य खांद्यावर टाकल्याचं समाधान त्यांच्या चेहऱ्यावर झळाळू लागलं. त्यांना त्यांचे आनंदाश्रू आवरताच आले नाही. भाऊंचं कार्य पाहून ते कृतकृत्य झाले.